श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण महिना ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणार आहे आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे श्रावण अमावस्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. तर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच आपल्याला घरामध्ये असे कोणते बदल करायचे आहेत, काही नियमांचं पालन करायचं आहे, विशेषतः बांगड्यांचे असे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, श्रावण सुरू होण्यापूर्वी घरामध्ये काही वस्तूंची आपल्याला खरेदी करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणापूर्वीच आपल्या घरामध्ये असलेली ही एक वस्तू ताबडतोब आपल्याला काढून घराबाहेर फेकायची आहे. याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. तर असा हा श्रावण महिना आता सुरू होणार आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यासह ते विश्वाच्या संवादाची लगाम भोलेनाथाकडे म्हणजेच शिवशंकराकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतात. या महिन्यामध्ये महादेवांना भक्तिभावाने जल अर्पण केल्याने ते प्रसन्न होत भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण महिना सोमवारपासून सुरू होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यामध्ये अनेक सण, वार, व्रतवैकल्य येतात. तर असा हा श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात काही बदल करायचे आहेत, कारण श्रावण महिन्यामध्ये आपण व्रत वैकल्य करत असतो, उपवास करत असतो. तर अशा वेळी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला स्वयंपाकघरातून काढून टाकायच्या आहेत आणि काही बदल आपल्याला करायचे आहेत, कारण उपवास, व्रत वैकल्य करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं तर चातुर्मासापासूनच व्रत वैकल्य, उपवास करण्याला सुरुवात होते. आपल्या घरातील एक तरी व्यक्ती अशी असते जी चातुर्मासाचा उपवास करते, एक वेळ जेवण करते. या काळामध्ये कांदा लसूणवर जास्त बरेच जण वांगीसुद्धा खात नाहीत. तर अशा काही गोष्टी असतात, तर त्याचं पालन आपल्याला करायचं असतं, कारण एक जरी व्यक्ती घरामध्ये चातुर्मास पकडत असेल तर त्या व्यक्तीने केलेलं पुण्य आपल्याला देखील मिळत असतं. ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये भाजी बनवाल त्यावेळेस तुम्ही व्रत करणाऱ्या व्यक्तीसाठी वेगळी भाजी बनवावी आणि तुम्ही जर कांदा लसूण खात असाल तर तुमच्यासाठी वेगळी भाजी बनवावी. अशा प्रकारे तुम्ही या व्रतासाठीचे नियम पाळू शकता आणि त्या व्रताची फलश्रुती त्या व्यक्तीला आणि तुमच्या संपूर्ण घराला मिळू शकते. तसं तर पावसाळ्यात आपली पचनक्रिया मंदावलेली असते, पण अगदीच घरामधले सगळे मांसाहार करणारे असतील तर अशा वेळेस आपल्याला चातुर्मास पाळणं शक्य होत नाही. पण किमान श्रावण महिना हा संपूर्ण महिना आपण पाळू शकतो, कारण एक महिना तरी आपण तेवढ्या नियमांचं पालन केलं तर आपल्याला त्याची फलश्रुती मिळते. त्यासाठी प्रत्येकाने आवर्जून श्रावण महिन्यामध्ये मांसाहाराचा त्याग केला पाहिजे. पण आपल्या घरामध्ये एक जरी व्यक्ती चातुर्मासाचं हे व्रत करत असेल तर अशा वेळेस घरातल्या सर्वांनी त्या व्रताचं नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. पण जर तुम्ही तुमच्या फॅमिलीपासून दूर राहत असाल, म्हणजे व्रत करणारी व्यक्ती दुसरीकडे राहत असेल, तुम्ही दुसरीकडे राहत असाल, तर अशा वेळेस ते नियम नाही केले तरी चालते. पण एकाच घरात राहून एका छताखाली तुम्ही त्या गोष्टींचं पालन नाही केलं तर त्या व्रताचे दोष त्या व्रत करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा लागतात. कारण चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत जातात आणि या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान श्री हरी विष्णूंची जेवढी सेवा उपासना करता येईल तेवढी करायची असते, जेणेकरून त्यांची कृपा तुमच्या घरावरती राहील. आणि जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. आता चातुर्मासाच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम जो आहे तो म्हणजे कांदा लसण नसलेली भाजी तुम्हाला बनवावी लागते. मग तुम्ही अद्रक हिरवी मिरची टाकून भाज्या बनवू शकता. आता व्रत करणारी एकच व्यक्ती असेल तर तिच्यासाठी तुम्ही वेगळी भाजी बनवायची आहे. भाज्या खरेदी करत असताना भाज्या कांदा लसणापासून थोड्याशा वेगळ्या ठेवायच्या आहेत. आता सगळ्या भाज्या चालतात, मग बटाटे वगैरे जर तुम्ही खरेदी करत असाल तर बटाटे वेगळे ठेवावेत, कारण बटाटे उपवासाला चालतात, त्यामुळे कांदा आणि लसणाच्या मध्ये बटाट्यांना ठेवू नये, कांदे सेपरेट ठेवावेत. अशा प्रकारे छोटे छोटे बदल तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचे आहेत. चातुर्मासाप्रमाणेच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा अनेक जण कांदा लसण खात नाहीत. त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारी सुद्धा कांदा लसण नसलेली भाजी बनवतात आणि त्याचा नैवेद्य भगवान श्री शिवशंकरांना अर्पण करतात. पण मला माहिती आहे की संपूर्ण महिनाभर किंवा चातुर्मासाच्या काळामध्ये अगदीच कांदा लसण न खाणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यासाठी मग तुम्ही ज्यावेळेस भाजी बनवाल त्यावेळेस व्रत करणाऱ्या व्यक्तीसाठी वेगळी भाजी बनवून घ्यावी आणि त्यानंतर मग तुमची कांदा लसण असलेली भाजी वेगळी बनवावी. अशा प्रकारे तुम्ही या व्रताच्या नियमांचं पालन करू शकता. तर कांदा लसण नसलेली भाजी बनवत असताना त्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचींचे तुकडे टाकू शकता, अद्रक किसून टाकू शकता. ह्या दोन्ही वस्तूंचा वापर करून पण भाज्या अतिशय चवदार बनतात. आणि आपल्याला एक गैरसमज असतो की फक्त कांदा लसूण अद्रक ह्या सगळ्या गोष्टी वापरून भाज्या बनवल्या की त्या चवदार बनतात. पण कांदा लसूण न खाण्यामागचं कारण म्हणजे या काळामध्ये सात्विक अन्न ग्रहण करायचं असतं. ज्यावेळेस आपण देवाची उपासना करत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवायचं असतं आणि हे सगळं अन्न ग्रहण केल्यामुळे आपोआप आपल्या मनावरती आपला ताबा राहतो, आपली चिडचिड होत नाही आणि सात्विक अन्न जे आहे ते आपल्याला भगवंताकडे नेण्यासाठी, त्याची उपासना करण्यासाठी मदत करत असतं. मी गुरुचरित्र पारायण काळामध्ये कांदा लसूण नसलेल्या भाज्या केल्या होत्या. त्यावेळेस मला एक कमेंट आली होती की उगाच तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करता, असं काही सांगितलेलं नाही आहे. पण गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला मनावर ताबा राहावा, तुमची चिडचिड होऊ नये यासाठी तुम्हाला सात्विक अन्न घ्यायचं असतं, जेणेकरून तुम्हाला तुमचं मन एकाग्र करता येईल आणि तेवढ्या एकाग्रतेने ज्यावेळेस आपण भगवंतांची सेवा करतो त्या सेवेचं आपल्याला लवकर फलश्रुती मिळत असते. त्यासाठी ह्या गोष्टी करायच्या असतात.
त्याचबरोबर सकाळच्या काही गडबडीमध्ये आपण ज्यावेळेस स्वयंपाक करत असतो अशा वेळेस आपल्याला मुलांना टिफिन द्यायचं असतं, मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, तर त्यांनाही नाश्त्याचं बनवून द्यावं लागतं, टिफिन द्यावा लागतो. अशा वेळेस आपली खूप धावपळ होत असते आणि मग काय होतं की आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो तर कांदा लसणाचे हात असतील ते तिखटा मिठाच्या डब्याला लागतात. त्याचबरोबर आपण त्याच हाताने मीठ घेतो आणि तो स्वयंपाक करत असतो. तर त्यासाठी तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की तुम्हाला मिठाच्या नियमांचं पालन करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला 2 बरण्या घ्यायच्या आहेत, दोन्ही बरण्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या कोरड्या करायच्या, त्यानंतर मीठ भरून ठेवायचं. एक जे मीठ आहे ते तुम्ही रोजच्या वापरासाठी ठेवायचं आहे आणि एक जे मीठ आहे ते तुम्ही तुमच्या व्रतासाठी, उपवासनेसाठी ठेवायचं आहे. कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये काय होतं की मुलांच्या आवडीनुसार काही आपल्याला पदार्थ बनवायचे असतात, ज्यामध्ये आपण कांद्याचा वापर करतो किंवा एखादी भाजी बनवतो ज्यामध्ये लसण टाकलेलं असतं. अशा वेळेस मग त्याचेच हात मसाल्याच्या डब्याला लागतात, मिठाला लागतात. मग त्याचंच जेवण मग आपण ज्यावेळेस आपल्या उपवासाच्या दिवशी असेल किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये चातुर्मासाचं व्रत करत असेल तर त्याच्या जेवणामध्ये ते पदार्थ जातात आणि मग त्याचं ते व्रत सफल होत नाही. त्यासाठी मग तुम्हाला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की मिठाच्या बरण्या वेगळ्या ठेवायच्या आहेत, तिखटा मिठाचा डबा शक्य झाला तर वेगळा ठेवायचा, उपवासासाठीचं मीठसुद्धा वेगळं ठेवायचं. आता रोजच्या वापरासाठी जे आपण बरणी वापरतो त्या बरणीमध्ये असणारं मीठ ते आपण आपल्या रोजच्या स्वयंपाकासाठी वापरणार आहोत आणि जे आपण व्रत वैकल्य करणार आहोत, कांदा लसण नसलेली भाजी बनवणार आहोत किंवा आपल्याला उपवास असेल एखाद्या दिवशी, त्यासाठी आपल्याला वेगळ्या बरणीमध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. त्यासोबतच आपल्याला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला किचनला शुद्ध करून घ्यायचं आहे. सगळी किचनमध्ये असलेली निगेटिव्हिटी आपल्याला दूर करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी किचन ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचे, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, हळदीचे अनेक फायदे आपल्या घरामध्ये होत असतात, आपल्या शरीराला होत असतात. कारण हळद जी आहे ती निर्जंतुकीकरणाचं काम करत असते. त्यासाठीच आपण आपल्या उंबरठ्यावरती देखील हळदीचं लेपन करतो. हळद धनाला सुद्धा आकर्षित करते. हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर हळदीचे असे अनेक फायदे आहेत. मग तुम्ही वैज्ञानिकदृष्ट्या म्हणा किंवा आध्यात्मिकदृष्ट्या तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला हळदीच्या पाण्याने पूर्ण गॅस ओटा जो आहे तो पुसून घ्यायचा आहे. यामुळे निर्जंतुकीकरण होणारच आहे, पण त्यासोबतच तुमच्या स्वयंपाकघरात जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच करायचा आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो आणि जिथे शिवशंकर असतात तिथे माता पार्वतीसुद्धा येतात आणि अन्नपूर्णा देवी जी आहे ती माता पार्वतीचंच दुसरं रूप आहे. आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद राहावा, धनधान्याची कधीच कमतरता भासू नये यासाठी हे छोटे छोटे उपाय अतिशय फलदायी आहेत. तर ही छोटी गोष्ट आपल्याला श्रावण महिन्यापूर्वी करायची आहे. आपला किचन ओटा शक्य झाला तर रोजच अशा प्रकारे हळदीच्या पाण्याने तुम्ही पुसू शकता किंवा ह्या रोज गोष्टी करणं शक्य नाही आहे तर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा एक दिवस आधी तुम्ही अशा प्रकारे गॅस ओटा पूर्ण स्वच्छ करायचा आहे. अन्नपूर्णा देवीची तिथे पूजा करायची आहे. त्यानंतर गॅसची यथासांग पूजा करायची आहे. तर ह्या काही गोष्टींचं पालन आपल्याला आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका गोष्टीचा त्याग करायचा आहे. श्रावण महिनाभर आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत, कारण काळा रंग तसाही कोणत्याही पूजेसाठी शुभ मानले जात नाही. पण संपूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही पूजेला बसा किंवा बसलेला नसाल तरी देखील काळ्या रंगाचे वस्त्र घालू नका. जरी तुमचा एखादा ड्रेस वेगळ्या रंगाचा असेल पण त्यावरची ओढणी काळ्या रंगाची असेल किंवा कुठलाही काळ्या रंगाची लाईन्स असतील असे ड्रेस तुम्ही किमान श्रावण महिनाभर तरी हा नियम पाळावा. किंवा तुम्ही ज्यावेळेस श्रावणी सोमवारची पूजा करणार आहात किंवा एखादं व्रत असेल, श्रावण महिन्यामध्ये भरपूर सणवार असतात, त्यावेळेस तरी तुम्ही काळे कपडे घालू नका. त्या जागी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, कारण आपण शिवशंकरांना पांढऱ्या रंगाचंच फूल अर्पण करतो, पांढऱ्या रंगाचा भस्म लावतो, त्यांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे असं समजायचं नाही की पांढरा रंग हा शुभ नाही आहे, पांढरा रंग अतिशय शुभ आहे. त्यामध्ये लाल रंगाचा काठ असलेली साडी किंवा तुम्ही हिरव्या रंगाची काठ असलेली साडी किंवा पूर्ण हिरवी रंगाची साडी घालू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यासोबतच तुम्ही लाल रंगाची साडी घालू शकता. आजकाल सणावारांच्या निमित्ताने साड्या घातल्या जातात, तर आवर्जून प्रत्येकाने हे सण जे आहे ते साडी घालूनच व्रतवैकल्य करून साजरे करावेत. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यासोबतच लाल रंगसुद्धा अतिशय शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये हिरव्या रंगाची लाल रंगाची साडी घालून ते व्रत वैकल्य करावेत असं म्हणतात. त्यासोबतच जर तुम्ही पांढरी साडी घालणार असाल तर तिला लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे काठ असतील तर ती साडी घालून तुम्ही श्रावणी सोमवारचं व्रत करू शकता. तसं तर चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत गेल्यामुळे सगळ्या संसाराची धुरा जी आहे ती शिवपरिवाराकडे असते. त्यामुळेच या काळामध्ये भगवान शिवांची सेवा, माता पार्वतीची सेवा, गणपतींची सेवा या चातुर्मासाच्या काळामध्ये केली जाते. तर माता पार्वतींना हिरवा रंग, लाल रंग अतिशय प्रिय आहे. तर एखादी तरी हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची साडी श्रावण महिन्यामध्ये आवर्जून खरेदी करावी आणि ही कोरी साडी नेसून तुम्ही व्रतवैकल्य करावीत. तसं तर आजकाल ऑनलाईन सगळं अवेलेबल असल्यामुळे कधी पण आपण कपड्यांची खरेदी करत असतो, पण काही विशिष्ट सणावारांवरती कपड्यांची खरेदी करणं खूप शुभ मानलं गेलेलं आहे. जसं की आपण दिवाळीला महालक्ष्मी पूजनासाठी साडी घेतो, गृहलक्ष्मीसाठी एखादी साडी असावी. त्यानंतर संक्रांती आपल्या सौभाग्याचा सण असतो, त्यावेळेस पण आपण साडी खरेदी करत असतो. अगदी त्याच प्रकारे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा प्रत्येक स्त्रीने एखादी का होईना हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी आवर्जून खरेदी करावी.
सणावारांमध्ये साडी घालून व्रतवैकल्य करण्यासोबतच शृंगार करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण शृंगार जो आहे तो प्रत्येक सौभाग्यवती स्त्री करत असते. त्यासाठी लागणारं साहित्य जसं की सिंदूर असेल किंवा नेलपेंट असेल, मेहंदीचा कोन असेल, ह्या सगळ्या सुवासिनींच्या मानल्या जातात. त्यामुळे या गोष्टींची आवर्जून खरेदी करावी, हाताला नेलपेंट लावावं, मेहंदी काढावी, कारण श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर बरेचशी व्रत वैकल्य असतात. या काळामध्ये सुवासीन स्त्रीने चांगलं नटून थटून सेवा करावी आणि साडीसोबतच बांगड्यांची सुद्धा खरेदी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात पूजेमध्ये काचेच्या बांगड्या घालाव्यात, मेटलच्या किंवा इतर धातूच्या पासून बनलेल्या बांगड्या पूजेला जमत नाहीत. मध्ये तुम्ही एखादी बांगडी वापरली तरी चालेल, पण काचेच्या बांगड्या घालूनच व्रतवैकल्य करत असताना नियम हा पाळावा. त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या अतिशय शुभ मानल्या जातात. रोज 2 तरी बांगड्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या तुमच्या हातात असाव्यात. श्रावण महिनाभर किमान तुम्ही हा नियम पाळू शकता. अगदीच पूर्वीच्या स्त्रियांसारखं हातभर हिरव्या बांगड्या किंवा काचेच्या बांगड्या घालून काम करणं प्रत्येकालाच आता शक्य होत नाही, पण किमान 2-2 बांगड्या घालून तुम्ही श्रावणातली व्रतवैकल्य करावी. तर तसं तर चातुर्मासामध्ये अनेक सणवार असतात, या सणावारांमध्ये तुम्ही काचेच्या बांगड्या घालाव्यात, ज्यामध्ये हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्यांची आवर्जून खरेदी करावी. त्याचप्रमाणे आपण रोज देवपूजा करत असतो. देवपूजेसाठी लागणारं साहित्य आपण भरून ठेवतो, ज्यामध्ये रांगोळी असेल किंवा हळदी कुंकू असेल, उदबत्ती असेल, धूप कप असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पुरेशा असतात. पण जसं चातुर्मास सुरू झाला किंवा श्रावण महिन्याचं ज्या व्रत करणार आहेत त्या सगळ्या महिलांनी या सर्व गोष्टी नवीन विकत घ्याव्यात. जसं की हळदी कुंकू असेल, गुलाल असेल, तर उदबत्ती, तुमच्या पूजेसाठी लागणारं तिळाचं तेल असेल किंवा तुम्ही जे तेल वापरता ते तेल, ह्या सगळ्या गोष्टी विकत आणून पुरेसं साहित्य तुमच्या घरामध्ये असावं. त्याचबरोबर हा श्रावण महिन्यामध्ये अधिक महिनासुद्धा आलेला आहे, त्यामुळे आपल्याला सगळं साहित्य जे आहे ते रोजच्यापेक्षा जास्त लागणार आहे. ज्या वेळेस आपण रोजच्या देवपूजेसाठी साहित्य आणतो त्यापेक्षा जास्तीचं साहित्य लागणार, कारण या काळामध्ये आपण अनेक व्रत वैकल्य करतो. जसं की चातुर्मासाच्या काळामध्ये आपण गोपद्म व्रत करत असतो. व्रत कसे करावे हा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
गोपद्म किंवा
अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे गोपद्म व्रत तुम्ही चातुर्मासामध्ये करू शकता आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी अतिशय फलदायी असं व्रत तुम्ही करू शकता. आणि व्रतवैकल्य आपले सुरू असतात, त्यासाठी हळदी कुंकवाची आपल्याला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वीच नव्याने खरेदी करायची. जरी तुमच्याकडे पुरेसं हळदी कुंकू असेल तरी देखील श्रावणापूर्वी नवीन हळदी कुंकू तुम्ही जरूर खरेदी करावं. तेल तुमचं संपलेलं असेल तर तेलाची खरेदी करावी. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांना भस्म लावत असतो, तर जर तुम्ही भस्म लावत नसाल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही भस्म खरेदी करून अवश्य आणा. त्याचबरोबर धूप कप मिळतात जे पंचगव्यापासून बनलेले असतात, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली सगळी नकारात्मकता दूर होते. तर त्या पंचगव्या धूप कपचं सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवळ दाटलेली असते, संपूर्ण निसर्ग जो आहे तो बहरलेला असतो. म्हणजेच श्रावण महिना हा हिरव्या रंगाचं प्रतीक आहे. त्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हिरव्या पानांचं तोरण आपल्याला लावायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शिवशंकरांसाठी मोठं तप केलं होतं आणि त्यांना मिळवण्यासाठी त्यांनी उपवास केले होते, ज्यामध्ये त्यांनी फक्त कंदमुळं खाल्ली होती. त्यासाठी भगवान शिवशंकरांसोबतच माता पार्वतीची सेवासुद्धा आपण या महिन्यामध्ये करायला हवी. आपल्या देव्हाऱ्यात असलेली अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही साक्षात माता पार्वतीचंच दुसरं रूप आहे. या मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, कारण कुंकुमार्चन ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत केलेलं कुंकुवाचं अर्चन म्हणजे कुंकुमार्चन. तर ही सेवा तुम्हाला श्रावणा महिन्यामध्ये माता पार्वतीवर करायची आहे. कोणत्याही एका शुभ दिवशी किंवा श्रावणी सोमवारी जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालते. कुंकुमार्चन कसं करायचं यावरचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करत असतो, श्रीयंत्रावरती आपण दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीच्या म्हणजेच माता पार्वतीचं जे रूप आहे तिच्या रूपावरती आपल्याला कुंकुमार्चन करणं महत्त्वाचं आहे. तर अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची ही सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. यामुळे माता अन्नपूर्णेची आपल्यावरती कृपादृष्टी राहते. माता अन्नपूर्णा धनधान्य समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता पडू नये यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. आता तुम्हाला जर श्रावण सोमवारी ही सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही शुक्रवारी ही सेवा करू शकता. श्रावण महिन्यात जेवढे शुक्रवार येतील त्या शुक्रवारी तुम्ही माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुम्हाला दर शुक्रवारी शक्य नाही झालं किंवा सोमवारी शक्य नाही झालं तर अशा वेळेस तुम्ही श्रावण महिन्यातली जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेच्या दिवशी एक दिवस जरी ही प्रभावी सेवा केली तरीही चालेल, पण ही सेवा करायला अजिबात विसरू नका. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली घासणी. मग ती तारेची असेल किंवा अशी हिरव्या रंगाची असेल, आपण भांडे घासण्यासाठी जिचा वापर करतो ती आपल्याला श्रावण सुरू होण्यापूर्वीच बदलायची आहे. नवीन घासणी आपल्याला घ्यायची आहे. तारेची असेल किंवा अशी हिरवी घासणी, दोन्ही पण तुम्हाला जरी चांगल्या असल्या तरी त्या तुम्हाला ताबडतोब बदलायच्या आहेत. नवीन घासणी तुम्हाला वापरायला काढायची आहे. तर ही एक वस्तू तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी बदलायची आहे, कारण भांडे घासण्यासाठी या घासणीचा वापर होतो आणि मांसाहार करत असलेल्या व्यक्तींच्या घरामध्ये ह्या घासणीचा वापर करूनच ती भांडी स्वच्छ केली जातात. मग श्रावण महिनाभर आपण मांसाहार करणार नाही, तर मग त्यासाठी आपल्याला या नियमाचं एक पालन करायचं आहे की ही घासणी जी आहे ती ताबडतोब आपल्याला बदलायची आहे.
पण नुसती तारेची घासणी बदलून चालणार नाही. जर तुमच्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार केला जात असेल तर अशा वेळेस मग त्या भांड्यांसाठीची तारेची घासणी तुम्ही वेगळी ठेवावी, ती भांडीसुद्धा सेपरेट ठेवावीत, कारण त्या भांड्यांमध्ये आपण ह्या भाज्या बनवू नयेत. श्रावण महिन्याचं आपण व्रत करणार आहोत किंवा चातुर्मासाचं जे व्यक्ती व्रत करत आहे त्यांच्यासाठी ह्या गोष्टीचं पालन करणं महत्त्वाचं आहे. मांसाहार ज्या भांड्यांमध्ये आपण बनवणार आहोत ती भांडी शक्यतोवर वेगळी ठेवावी. तर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचे आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काय घरामध्ये बदल करायचे आहेत, कोणत्या नवीन वस्तूंची खरेदी करायची आहे, ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.